हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फार्मासिस्ट जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत ते एक हजार प्लस कव्हर करायचे, त्यातीलच हा क्रमांक दोन क्रमांकाचा हा व्हिडिओ आहे. याआधीचा पहिला व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर लक्षात घ्या, pharmacist D M R exam असू दे किंवा K D M C exam असू दे, म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका, याकरिता टेक्निकलकरिता आपण अठराशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल प्रोव्हाइड केला जाईल किंवा सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, Cisapride is banned due to its side effect. Option आहेत cardiac arrhythmia, gastric ulceration, hyper sensitivity reaction की हेपॅटॉक्झिसिटी. तर सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, नक्कीच आपण अभ्यास फार्मसीचा केला असेल किंवा चालू जरी करत असाल तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जात आहेत. काय करायचं आहे, तुम्ही प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. एकूण जेवढे प्रश्न बघणार आहोत ते झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते तुम्हाला खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, कार्डियाक ॲरेथमिया हा सिसॅप्राइडचा विद्यार्थी मित्रांनो मुख्य साईड इफेक्ट या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, anti inflammation action of glucocorticoid is due inhibiting of an enzyme. Option आहेत phospholipase, phospholipase A two, COX one की कॉक्स टू. तर काय उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न, which of the given antibody responsible for A B O system of blood. चार ऑप्शन आहे, काळजीपूर्वक बघायचं, उत्तर गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी एकच गोष्ट सांगतो, फार्मसीचे जे अठराशे प्रश्न आहेत त्यामध्ये आपण अजून प्रश्न ॲड करतोय. जवळपास पंचवीसशे प्रश्नांचा हा जो एम सी क्यू फॉर्मॅट आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड करायचा आहे, त्यामुळे तुम्ही परचेस करा. आज प्राईस टू नाईंटी नाईन आहे, ही प्राईस वाढू शकते, त्यामुळे आजच परचेस करून टाका आणि अभ्यासाला चांगल्या पद्धतीने सुरुवात करा. पुढील प्रश्न आहे, which one of the given test confirms the presence of peptide bond. Option आहेत Millon's test, Molisch test, Heller's test की ब्युरिस टेस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो सांगा काय उत्तर असेल. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. यानंतर पुढील प्रश्न, Aspirin has analgesic activity, anti inflammatory activity, anti platelet activity की ऑल ऑफ these. सांगा ॲस्पिरिन हॅज.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑल ऑफ this. यानंतर पुढील प्रश्न, Solid extract obtained by boiling decoction is an example for dash dosage form in Ayurveda. रसक्रिया, स्वरस, गुटिका की भस्म? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, स्वरस. यानंतर पुढील प्रश्न, The limit for microbial contamination for crude plant material as per W H O guidelines for Escherichia coli is dash microorganism per gram, one, ten, ten की टेन पर्सेंट? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर गेस करायचं आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, टेन. या ठिकाणी ऑप्शन रिपीट झाले, माफी असावी. उत्तर टेन आहे हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, Benzyl and adenine is an example of growth hormone type of auxin, gibberellin, cytokinin की ॲब्सिसिक ॲसिड? तर याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. यानंतर पुढील प्रश्न, Concentration of hydrogen peroxide required for surface sterilization is one to two percent, four to fifty M G per litre, point one to point five percent, ten to twelve percent. तर उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की तुम्ही जर डी एम आरसाठी फॉर्म भरला असेल किंवा के डी एम सी एक्झामसाठी, तर नॉन टेक्निकलसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत, ज्यामध्ये अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आपण तयार केले. याची जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. जर तुम्हाला व्हॉट्सअपला हा नंबर भेटत नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवर जर क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. पुढील प्रश्न आहे, Dash test is useful in the identification of guinine. तर सांगायचं आहे, चार ऑप्शन वाचा आणि या प्रश्नाचं उत्तर सांगा. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. यानंतर पुढील प्रश्न, Micro organism may cause syphilis is.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर पुढील प्रश्न, Rotofill machine in used for is used for removing loose caps and bodies of gelatin shell, encapsulate solid in soft gelatin capsule, a capsule weighing machine, encapsulate pellet into hard gelatin capsules. सांगा, रोटोफिल मशीन का यूज केली जाते? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. यानंतर पुढील प्रश्न, If transplantation of organ is fail due to non acceptance by the patient body, which immune response is responsible for such rejection? Humoral immune response, auto immune response, cell mediated immune response की फिजिओलॉजिकल इम्युनो रिस्पॉन्स? सांगा, याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, cell mediated immune response. यानंतर पुढील प्रश्न, Asthma may be attributed to inflammation of the trachea, accumulation of fluid in the lungs, bacterial infection of lungs की allergic reaction of the mast cell in the lungs. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक D, allergic reaction of the mast cell in the lungs. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, आत्तापर्यंत व्हिडिओ बघतायत म्हणजे व्हिडिओ आवडला आहे तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करायचं आहे. हीच आमच्यासाठी पोचपावती असेल तर एक लाईक आणि खाली thank you comment करून द्या. पुढील प्रश्न, Alzheimer disease is occur due to degeneration of central adrenergic neuron, cholinergic neuron, GABAergic neuron की सेरोटोनर्जिक न्यूरॉन? योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न, Gokhru belongs to which family? Option बघा आणि सांगा, Gokhru belongs to which family? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी. यानंतर पुढील प्रश्न, Important use of Arjuna is. सांगा काय यूज आहे अर्जुनाचा? आणि जेवढी फार्मसीचे पोस्ट आहेत, सॉरी जेवढ्या डी एम आरच्या तांत्रिक पोस्ट आहेत किंवा कल्याण डोंबिवलीच्या तांत्रिक पोस्ट आहेत त्याकरता आपण मटेरियल तयार केलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिली, तर त्यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. यानंतर पुढील प्रश्न, Dash is an example of purine based D N A. Option वाचायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे.
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, During autoclaving temperature at twenty L B S pressure per inch is one twenty one degree, one thirty three degree Celsius, one forty degree Celsius की one twenty six degree Celsius? तर याचा राईट आन्सर आहे A one twenty one degree Celsius. यानंतर पुढील प्रश्न, Uptake of naked D N A is referred as. तर काय म्हणतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. तर विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकलसाठी अठराशे प्लस प्रश्न दिले आहेत, आजच परचेस करायचं आहे. तसेच नॉन टेक्निकलसाठी मटेरियल पाहिजे असेल तर दोन मिनटं घेतो, परंतु आवर्जून बघा. त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यामध्ये माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम आणि संगणकाचे प्रश्न आहेत, ते आपण कव्हर केलेत. अधिनियमाचे पी डी एफ आणि एम सी क्यू तुम्हाला भेटत आहेत. सामान्य ज्ञानाचे चार हजार सातशे प्रश्न आहेत. चालू घडामोडीचे पाच हजार प्लस प्रश्न आहेत. एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील आहेत. मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स आपण प्रोव्हाइड करतो आहोत. इंग्लिश ग्रामरचे आणि ॲप्टिट्यूडचे देखील या ठिकाणी प्रश्न आहेत. अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न, प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये, घेऊ शकता किंवा सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू परचेस करा. तुम्हाला पी डी एफ फाईल तर दिल्या जातील, सोबत त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट देखील आहेत. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर, मल्टिपल अटेम्प्ट आणि ऑल इंडिया रँक ह्या सुविधा प्रोव्हाइड केल्या आहेत. तर आवर्जून तुम्ही ॲप थ्रू हा कंटेंट परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तुम्ही नॉन टेक्निकल किंवा कोणत्याही पदाकरिता जर टेक्निकल मटेरियल घेतलं तर तुम्हाला आपण ऑफर या ठिकाणी देणार आहोत. तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून द्या तुम्ही कोणते दोन मटेरियल या ठिकाणी घेणार आहात. आणि तुम्हाला जर या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मेसेज करायचा आहे. आपण या टॉपिकवर अजून व्हिडिओ घेऊन येऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज सकाळी नऊ आणि दुपारी तीन वाजता आपल्या अभ्यासाचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या नोटिफिकेशन किंवा एक्झामबद्दल अपडेट पाहिजे असेल तर जो आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली किंवा आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे त्याला जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींची तयारी करत असतो. आत्तापर्यंत त्या ग्रुपवर बाराशे पन्नास चालू घडामोडींचे प्रश्न आपण प्रोव्हाइड केले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.